तुम्ही थंबनेल बघितलं असेल आजचं आपलं उन्हाळी टोमॅटो लागवड करताय, तर तुम्ही पूर्ण शेड्यूल टोमॅटो लागवड करताना कशा प्रकारे केली पाहिजे, कोणत्या बाबींचं आपण काळजी घेतली पाहिजे आणि भरघोस उत्पन्न काढायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर त्यासाठी आपण पर्यंत या व्हिडिओमध्ये आपण आपण पाठ करणार आहे दोन ते तीन तीन दिवसपर्यंत. आणि त्यामध्ये आपण हे घेणार सेशन घेणार आहेत. ते सेशनचा पहिला दिवस आहे. तर यंदा टेम्परेचर हे कदाचित जास्त राहणार आहे, कारण का महाराष्ट्रात तुम्ही हे चार पाच दिवस बघितले तर टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत क्रॉस होत आहे. आज पण टेम्परेचर पस्तीस छत्तीसच्या पुढे पण काही ठिकाणी गेलेलं आहे. तर हे टेम्परेचर पुढं जातंय का का वाटतंय? टोमॅटो लावताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, काय खबरदारी घेतली पाहिजे, यामध्ये काही मुद्दे आपण या चर्चेमध्ये घेणार आहेत. त्यामध्ये लागवड करताना महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? लागवडीचे योग्य वेळ, लागवडीचे योग्य वेळ, लागवड कोणत्या वेळी केली पाहिजे, कोणत्या हंगामात केली पाहिजे आणि कोणत्या महिन्यामध्ये केली पाहिजे, ते एक आपण पाहणार आहोत. दुसरं म्हणजे योग्य जातींची निवड. टोमॅटोच्या योग्य जातीची निवड केली तर आपण लावलेल्या टोमॅटोतून आपल्याला पैसा मिळणार आहे, कारण का टोमॅटो हे कॅश पीक उत्पन्न होणारे पीक आहे. तिसरी गोष्ट आपण लागवडीचे अंतर, लागवडीचे अंतर आहे ते कसे असले पाहिजे, सव्वा फुटावरती असले पाहिजे, दोन फुटा असले पाहिजे. दोन वळीतलं जे अंतर आहे ते साडेचार फूट किंवा पाच फुटापर्यंत असले पाहिजे, हे पण आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. चौथं म्हणजे मल्चिंग. मल्चिंग पेपर कुठला असला पाहिजे, कोणत्या प्रकारचा असला पाहिजे, कोणत्या रंगाचा असला पाहिजे, तसेच कोणत्या जा जा कसली म्हणजे किती मायक्रॉनचा असला पाहिजे ते पण आपण बघणार आहोत. सॉरी बघितलं पाहिजे. मल्चिंग पेपर वापरताना तो हाताला कसा पाहिजे, त्यात काय खबरदारी घेतली पाहिजे, ते आपण हे बघणार आहेत. बेड लागवडीच्या अंतर लागवडीच्या अंतरामध्ये आपलं ते आलंच. बेड कसा तयार करावा ते आपण आपण आज घेणार आहोत. बेसल डोस कोणता वापरला पाहिजे, बेसल डोस वापरताना कोणती काळजी आपण घेतली पाहिजे, कोणत्या प्रकारची खतं वापरली पाहिजे, ते पण आपण आज त्यात पाहणार आहोत.
ड्रीपचे संपूर्ण नियोजन. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण टोमॅटो लावतो, टोमॅटोला आपल्याला हे सांगतात का हे खत वापरा, हे डिचिंग करा, असं असं शेड्यूल करा, ठीक आहे, पण योग्य खतं वापरली. माझ्या मागच्या वर्षी एक तुम्हाला प्रॅक्टिस सांगतो, संपूर्ण प्लॉट चालू झाल्यानंतर किंवा चालू व्हायच्या आधी पासून आपण त्या प्लॉटला सल्फेट प्रकारची खतं, सल्फेट फॉर्ममध्ये असताना खतं वापरली होती, म्हणजे बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा तेरा झिरो पंचेचाळीस झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट या प्रकारची खतं वापरली होती. त्यामुळे तो प्लॉट कमीत कमी लागवडीपासून तो कमी कमी तीन महिने तो प्लॉट चालला होता. त्यामुळे तुम्ही खता खतं वापरत असाल तर ड्रिपनी आणि खतं योग्य नियोजन करा. आठवा मुद्दा महत्त्वाचा, रोग आणि किडी व्यवस्थापन. त्यामध्ये आपल्याला रोग आणि किडीमध्ये आपण टोटाचे पण काही तुम्हाला व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतो, ते व्हिडिओ तुम्ही बघा. टुटाचे नियोजन, टुटा सगळ्यात टेम्परेचरमध्ये तुमचं जास्त नुकसान करतो. टुटा आळे, टुटा ॲब्सोल्युटा, नागाळी इतर प्रकार आहेत. सी एम ई व्हायरस ओळखायचा कसा, तसेच रोप रोपांची जी तुम्ही लागवड करणार आहेत तर हे सर्व आपण यामध्ये रोपं निरोगी असले पाहिजे, हे पण एक महत्त्वाचं आहे. रोपं चांगल्या नर्सरीतून घ्या, हे पण एक महत्त्वाचं आहे. आपण हे जे मुद्दे बघितले हे आपण सेशनमध्ये पुढे बघणार आहोत. आज पहिला भाग आहे, त्यामुळं आता आपण ह्यामध्ये पहिला मुद्दा घेऊ, लाव लागवडीचा हंगाम. आपण ज्यावेळेस टोमॅटोची लागवड करतो तर ती लागवड आपण कमीत कमी चालू हंगाम म्हणलं तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या तीन हंगाम आपण उन्हाळी टोमॅटोची लागवड करतो. उन्हाळी टोमॅटोची लागवड करताना आपणाला कोणत्या जातींची निवड केली पाहिजे आणि त्या जाती या हवामानामध्ये, या टेम्परेचरमध्ये तग धरून कशा राहतील याचा आपण विचार करूया. यामध्ये पहिली गोष्ट, आपण जे टोमॅटो लावतो ते दोन प्रकारचे असतात. एक असतो गोल टोमॅटो आणि असतं राऊंड, जे आपण म्हणतो ना साहू बाहू, ते देशी टोमॅटो होतो. त्या टोमॅटोला बाजार पण आपल्या टोमॅटोपेक्षा दोन एक रुपये जास्त असतात, पण त्या प्रकारे उत्पन्न पण त्याप्रमाणे असतं.
दुसरं असतं ते गोल टोमॅटो, अंडाकृती, म्हणजे आपलं बासष्ट बेचाळीस सारखं, अथर्वसारखं, विरांगसारखं, आर्यमानसारखं. आणि जे ओ जे अंडा गोल असतो ते असतं बाहू, साहो ह्या व्हरायट्या. तर आज आपण व्हरायटींबद्दल माहिती घेऊ. त्यामध्ये आहे सगळ्यात वॉन्टेड, सगळ्यात चांगली व्हरायटी. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा. त्यामध्ये आहे बासष्ट बेचाळीस, सिजेंटा कंपनीची बासष्ट बेचाळीस आज मार्केटला सगळ्यात जास्त जी व्हरायटी चालते सिजेंटाची बासष्ट बेचाळीस. मार्केटमध्ये विक्रीसाठी पण चांगलं. पा उन्हाळ्यामध्ये तुम्ही लागवड करा, एप्रिल एप्रिलमध्ये तुम्ही लागवड करा असाल तर ती व्हरायटी चांगली आहे. रोगास थोडीफार वाव तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि तुमच्या हवामानाच्या प्रकारानुसार तुम्ही ती व्हरायटी तुम्ही लावू शकता आणि चांगली व्हरायटी आहे. रोगकिडीसाठी पण ती चांगली आहे आणि ती व्हायरससाठी पण ती व्हरायटी आहे, चांगली व्हरायटी आहे, तुम्ही ती लावू शकता. त्याचं फळाचं वजन ऐंशी ते शंभर ग्रॅम आहे. त्यामध्ये किपिंग क्वालिटी चांगली आहे. लांबच्या बाजारपेठेसाठी पण ते फळ चांगलं चालतं. दुसरी गोष्ट त्यामध्ये तुम्ही व ती व्हरायटी लावत असाल तर ते एक चांगल्या कंपनीची व्हरायटी आहे. त्यामुळं आपण बासष्ट बेचाळीस व्हरायटी तुम्हाला रेकमेंड करतो, तुम्ही ती व्हरायटी नक्की लावा. दुसरी आहे सेमिनिसची अथर्व. अथर्व व्हरायटी पण या लागवडीमध्ये तुम्ही लावू, म्हणजे या टायमिंगला तुम्ही लावू शकता. एप्रिलमध्ये तुम्ही लावू, एप्रिलच्या किंवा मा मार्चच्या दुसऱ्या तिसऱ्या हप्त्यामध्ये, एप्रिलच्या पहिल्या वीकमध्ये पण तुम्ही लावू शकता. तर तिसरी व्हरायटी आहे आर्यमान. तुम्हाला जर पावसाळ्यामध्ये व्हरायटी चांगली करायची असेल, म्हणजे लाव टोमॅटो काढायचे असेल तर तुम्ही पंधरा मे किंवा दहा मे नंतर आर्यमानची लागवड केली तरी चालेल किंवा एप्रिलच्या शेवटच्या हप्त्यामध्ये केली तरी चालेल. त्यानंतर आपण साहो ही एक व्हरायटी तुमच्यासाठी चांगली आहे. बाहो एक व्हरायटी चांगली आहे. आपण ह्या व्हरायटी बघितल्या. आता आपण आज व्हरायटीचं बघितलं. व्हरायट्या कुठल्या कुठल्या तुम्ही लावू शकता, चांगल्या प्रकारच्या व्हरायट्या आहेत, तुम्ही लावा. त्यांना तुम्ही ट्रीटमेंट चांगली केली तर ते व्हरायट्या तुम्हाला चांगलं उत्पन्न देणार आहेत. नर्सरी मधून तुम्ही चांगल्या नर्सरीमधून रोपांची निवड करा. नर्सरीमध्ये रोपं घेताना व्हायरसमुक्त रोपं घ्या. रोपाला कुठल्याही प्रकारचा व्हायरस नसला पाहिजे.
दुसरी गोष्ट, कमी दिवसाची रोपं घेऊ नका. कमी दिवसाची रोपं घेतले का होतात, रोपं कवळी असतात. आपण घाई करतो नसरायला त्या रोपं दे लोक, तो रोपं आपल्याला देतो, कवळी रोपं असतात, त्यामुळे ते रोपं आपल्या वावरामध्ये आल्यानंतर त्याचं हार्डनिंग झालं नसतं चांगल्या प्रकारे, त्यामुळे ते कुठेतरी मरतात. जास्त पण वयाची रोपं घेऊ नका. काही तुम्ही रोपं बघितले असेल तर आठ आठ इंचपर्यंत रोप वाढलं असतं आणि ते आपण रोप लावतो, त्याचा जो खालचा कोकोपीटचा जो गर असतो त्या मुळ्या असतात, त्या लाल झालेल्या असतात. आपण वावरामध्ये रोप लावतो आणि ते रोप लावल्यामुळं ते रोप व जगण्यासाठी जास्त वेळ दिवस घेतो किंवा रोप कधी जगत नाही, तर तसं करू नका. तिसरा मुद्दा आहे, रोपाचा आपण जे नर्सरीकडून रोप मागतो त्याचा एखादं आपल्याला सॅम्पलचं पॅकेट किंवा जे रोप तुम्ही बी लावले त्याचं एक सॅम्पल तुमच्याकडे जरूर ठेवा, फक्त बिल घ्या नर्सरीमधून. दुसरी गोष्ट, जास्तीत जास्त असं करा, रोपं तुम्हाला चांगल्या प्रकारची कशी येतील याची काळजी घ्या. आज हे आलं रोपांचं. रोपं तुम्ही चांगली निवडली, रोपं चांगली असेल आणि रोपांची योग्य काळजी घेतलेली असेल तर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला त्रास म्हणजे वावरात लावल्यानंतर रोपं हे मरणार नाही. हे आपल्या आता आपण लागवडीचं वेळ झाला, योग्य जातीची निवड झाली, लागवडीचं आता अंतर अंतर बघू. अंतरमध्ये आपण यावर्षी टेम्परेचर हमखास बेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस पर्यंत जाऊ शकतं. तर त्यासाठी आपण दोन ड्रीप नळ्या वापरल्या, लॅटरल वापरली तर अति उत्तम. आणि लागवड करताना तुम्ही जर स्प्रिंकलरचा वापर करणार असाल तर स्प्रिंकलर योग्य वाप योग्य वापर करा. म्हणजे योग्य वापर म्हणजे काय, तुम्ही स्प्रिंकलर लावलं सकाळी नऊ वाजता आणि म्हणणार उद्या सकाळी उद्या संध्याकाळी परत सहा वाजता, तसं करू नका. स्प्रिंकलर जर लावलं तर कंटिन्यू कमीत कमी वीस तीस ते पंचवीस पंचवीस ते तीस दिवसापर्यंत कंटिन्यू एकाच टायमिंगला स्प्रिंकलर तुम्ही वापरलं तर कुठल्याही प्रकारचं तुमच्या वावरामध्ये व्हायरस किंवा अक्सा हा ही तुमच्या समस्या येणार नाही आणि टेम्परेचरमध्ये झाडांना स्ट्रेस येणार नाही. त्यामुळं तुम्ही वापरताना स्प्रिंकलर हे चा वापरा, नक्की वापरा. दुसरी गोष्ट, मल्चिंग चांगला असतो. मल्चिंग चांगला वापरल्यामुळं तुमच्या जे जमिनीमध्ये तुमची जी हीट बाहेर निघणार आहे ती हीट त्यातून चांग हीट जी घेणार आहे उन्हातून उन्हातून हीट लागणार आहे ती हीट तुम्हाला तिथे कुठेतरी कमी त्यातून तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे मल्चिंग चांगला वापरा. मल्चिंगचा व्हिडिओ मी पहिला बघितलं असेल, एक ग्रुप आपल्या चॅनलमध्ये टाकला आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा मी लिंक पाठवतो, तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि मल्चिंग कसा वापरायचा त्याबद्दल माहिती मी सखोल त्यात दिलेली आहे. हां, बेडचा आपला विषय विषय घेतो आपण. बेडची उन्हाळ्याचे तुम्ही ज्यावेळेस नियोजन करता त्यावेळेस तुमचं उत्तर पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण लागवड असेल, बेडमध्ये कमीत कमी पाच फुटाचं अंतर ठेवलं तर योग्यच आहे. आपण साडेचार फूट ठेवतो. दोन रोपातलं अंतर हे सव्वा फूट, दीड फूट किंवा दोन फूट तुम्ही तुमच्या ज्या पद्धतीने तुम्ही तुम्ही लावू शकता. प्रत्येक ठिकाणी एकरी सहा हजार ते साडेसहा हजार, काही ठिकाणी सात हजार रुपये बसतात. लोक म्हणतात आम साडेसात हजार रुपये बसलात. ठीक आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण रोप बेड कसं तयार करणे इथपर्यंत आपण आलो आहे. आपण उद्याच्या भागामध्ये बेसल डोस काय काय टाकणार आहे, बेसल डोस कसा टाकला पाहिजे, त्यामध्ये शेणखत, कोंबड खत, मेंढी खत वापरणार आहे का, ते का वापरलं पाहिजे, नाही वापरायचं नसेल तर का वापरायचं आणि वापरायचं तर कसं वापरायचं ते पण बघणार आहोत. आजच्या लाईव्हला तुम्ही आलाच त्याबद्दल तुमचे धन्यवाद. लाईक, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टिक करा, म्हणजे तुम्हाला उद्याचं नोटिफिकेशन येणार आहे. धन्यवाद.